नमस्कार. पितांबरी agriculture डिव्हिजन प्रस्तुत Shetitun Pragati ह्या कार्यक्रमात मी अमोद तुमचं सगळ्यांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला जो काही प्रतिसाद देताय, जो काही भरभरून उत्स्फूर्त प्रतिसाद देताय, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आज आपण शेतीच्या एका महत्त्वाच्या विषयावर म्हणजेच सेंद्रिय शेती प्रमाणीकरण या विषयावर इथे सखोल चर्चा करणार आहोत. बदलत्या काळात सेंद्रिय शेती हा केवळ एक पर्याय राहिला नसून ती एक आरोग्यदायी आणि पर्यावरणपूरक शेतीचा एक प्रभावी मार्ग ठरतोय. आज आपल्यासोबत आहेत श्री सचिन पालकर सर, जे गेल्या अनेक वर्षांपासून सेंद्रिय शेतीच्या क्षेत्रात कार्यरत आहेत. सचिन पालकर सर यांनी हॉर्टिकल्चरमध्ये विशेष प्रावीण्य प्राप्त केलं आहे. सेंद्रिय शेती क्षेत्रात 17 वर्षाहून अधिक काळ ते तज्ज्ञ म्हणून काम करत आहेत. त्याशिवाय SAP agro services organic farm consultancy त्यांनी चालू केली असून यामार्फत 40,000हून जास्त शेतकऱ्यांच्या शेतीचं प्रमाणीकरण त्यांनी केलेलं आहे. तसेच 20,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांना त्यांनी सेंद्रिय शेतीबाबत प्रशिक्षण सुद्धा दिलेलं आहे. ते आपल्या अनुभवातून आपल्या या क्षेत्रातील संधी, अडचणी आणि भविष्यातील दिशा याबद्दल मार्गदर्शन करतील. सो सचिनजी, Shetitun Pragati ह्या कार्यक्रमात सर्वप्रथम तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
नमस्कार सर. सर, सेंद्रिय शेती म्हणजे मुळात म्हणजे नक्की काय हे पहिले तुम्ही आम्हाला समजावून सांगाल का?
नक्कीच. सेंद्रिय शेती ही पूर्वापार शेती चालत आली होती. त्याला फक्त आपण स्टँडर्डायझेशन करून त्याचं सर्टिफिकेशन करायचं पाळी का आली, तर आपल्याला आपल्यामध्ये असलेला जागरूक ग्राहक आणि शेतकरी ह्याच्यामधला दुवा म्हणजे सर्टिफिकेशन. सेंद्रिय शेती ही पूर्वापार चालत होती, पण त्याच्या सुरुवातीची जी रासायनिक शेती होती त्यामध्ये 1960 साली हरितक्रांती झाली आणि त्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात रासायनिक शेतीचा प्रयोग सुरू झाला आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला <clears throat> दिवसेंदिवस जाणवायला लागले. त्यामध्ये मातीची सुपीकता कमी झाली, वेगवेगळे आजार आपल्या मानवाला आले आणि त्यामध्ये कॅन्सरसारखे भयंकर आजार आपल्या जीवनात आले.
आधार
पण ह्याचं मूळ कारण हेच आहे की आपल्या शेतातून जे रासायनिक पिकवलेलं जे पीक आहे की त्याच्यामध्ये जे pesticides वापरले जातात त्यामुळे हे रोग बळावले आणि म्हणूनच आपल्याला सेंद्रिय शेती करण्याची गरज भासू लागली. आता सेंद्रिय शेती म्हणजे नेमकं काय? सेंद्रिय शेती म्हणजे त्यामध्ये कुठल्याही युरिया, DAP सारखे किंवा पोटॅशसारख्या रासायनिक खतांचा वापर करायचा नाही आहे, कुठलंही रासायनिक कीटकनाशक वापरायचं नाही आहे, किंबहुना कुठलंही रासायनिक बुरशीनाशक वापरायचं नाही आहे.
खताचा वापर केला,
त्याला सेंद्रिय शेती म्हणता येईल. सेंद्रिय शेती करताना तुमचा काडी कचरा शेतावरच त्याचं कंपोस्ट खत तयार करायचं आहे. तसेच पितांबरीचं असलेलं तुमचं गोमय खत, गांडूळ खत, त्यांची निंबोळीची पेंड, प्रोम, phosphorus rich organic manure आणि वेगवेगळ्या प्रकारचे असलेले कामगंध सापळे ह्या सगळ्यांचा समावेश हा सेंद्रिय निविष्ठांमध्ये होतो. त्यामुळे पितांबरीचे हे प्रोडक्ट तुम्ही नक्कीच वापरू शकता सेंद्रिय शेती करत असताना. <clears throat> त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसरी सेंद्रिय शेती करत असताना organic अप्रूव्ड प्रोडक्ट हेही तुम्ही वापरू शकता, ज्यांचं आपण प्रमाणीकरण केलेलं असेल. तर अशा प्रकारे थोडक्यात सेंद्रिय शेतीची व्याख्या आपल्याला करता येईल.
पण मग सेंद्रिय शेती ची व्याख्या तुम्ही सांगितली, पण मग सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण जेव्हा आपण म्हणतो किंवा सर्टिफिकेशन म्हणतो, ते नक्की कसं, म्हणजे काय असतं, ते नक्की कसं केलं जातं?
ओके. सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण हे प्रमाणीकरणाची सुरुवात 2001 साली सुरुवात झाली. हे अपेडा मान्यताप्राप्त agriculture process and development authority he ji अपेडाची central government body आहे आणि ती मिनिस्ट्री ऑफ कॉमर्सच्या अंडर येते. आणि तेव्हा अपेडाने NPOP, National Programme for Organic Production, हा सर्टिफिकेशनचा प्रोग्राम त्यांनी 2001 साली लॉन्च केला. आणि असं करताना अपेडाने काही संस्थांना हे काम दिलं, ज्याचं त्याला म्हणतो आपण ॲक्रेडिटेशन दिलं आणि त्यांनी हे सर्टिफिकेशन बॉडीचं काम ॲज अ त्यांचं सर्टिफिकेशन त्यांच्यामार्फत हे सुरू झालं. तर आतापर्यंत भारतामध्ये 41 सर्टिफिकेशन बॉडी आज पूर्ण ऑल ओव्हर इंडिया आहेत, त्यामधल्या 39 ॲक्टिव्ह आहेत.
आहेत.
तर त्यांच्यामार्फत हे सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरणाचं काम चालतं.
केलं जातं. म्हणजे ते 39 संस्था ज्या आहेत त्या प्रमाणीकरण करून आपल्याला देतात.
येस.
भारतामध्ये सध्या सर सेंद्रिय शेतीबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा होतीये. काहींना ती भविष्यातली फार मोठी संधी वाटते, तर काहींच्या मते आर्थिक किंवा व्यवस्थापनाच्या दृष्टीने ती एक अडचण वाटते किंवा त्यांना संघर्ष त्यात वाटतो की त्यात खूप संघर्ष करावा लागतोय. सो तुमच्या मते भारतातील सेंद्रिय शेती ही शेतकऱ्यांकरता एक अपॉर्च्युनिटी आहे, एक सुवर्णसंधी आहे का ते आव्हान आहे त्यांच्याकरता?
मला याच्यात सांगायचं, जर जेव्हा आव्हानं येतात तर त्याला नक्कीच जिथे जे प्रॉब्लेम असतो तिथे सोल्युशन निघालं तर त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात काम करता येतं आणि तिथून बिझनेस जनरेट होतो.
बरोबर.
तर असं म्हणता येईल की ह्यामध्ये आव्हानंसुद्धा आहेत आणि त्यामध्ये संघर्षसुद्धा आहे.
संघर्ष.
तर संघर्षाचं रूपांतर जर आव्हानं आपण त्याचा प्रॉब्लेम सॉल्विंग अप्रोच ठेवला तर आपल्याला नक्कीच यामध्ये बरंच काम करता येईल. जसं की यामध्ये संघर्ष सांगायचं झालं तर <clears throat> बरीचशी सेंद्रिय उत्पादनं आपल्या ग्राहकांपर्यंत मिळतच नाही आहेत, त्याचा तुटवडा आहे. याचा अर्थ काय, ग्राहकाला ही मागणी मोठ्या प्रमाणात आहे, बाजारपेठेत याची मोठी प्रमाणात मागणी आहे. तर त्या लेवलला मार्केटमधून आपलं शेतीचं प्रोडक्शन किंवा शेतीमध्ये प्रोडक्शन होणं गरजेचं आहे.
मागणी आहे.
तर ही संधी आहे.
गरजेचं आहे.
दुसरी गोष्ट, ही बाजारपेठ कॅबेज कॅप्चर करण्यासाठी आपल्याला ई कॉमर्ससारखे प्लॅटफॉर्म तयार करावे लागतील, जेणेकरून ग्राहकापर्यंत हे प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत पोचेल.
काबीज करण्यासाठी पोचू शकेल.
तर ही परत संधी आहे की तुम्ही ई कॉमर्स प्लॅटफॉर्म चालू करू शकता. तिसरी गोष्ट, याच्यामध्ये सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण, नक्कीच त्यामध्ये चॅलेंजेस आहेत, त्यामध्ये डॉक्युमेंटेशन पार्ट आहे, कागदपत्र वेगवेगळी तयार करायचे आहेत. त्यामध्ये जर संधीचं रूपांतर करायचं झालं तर हे जर तुम्ही चॅलेंज स्वीकारलं तर तुम्ही आज ग्राहकाला छाती ठोकून सांगितलं तर आमचं प्रोडक्ट हे organic certified आहे किंवा सेंद्रिय प्रमाणित आहे याला म्हणता येईल.
organic सर्टिफाईड.
तर अशा प्रकारे वेगवेगळ्या संघर्ष आहेच, पण त्याचं रूपांतर जर आपण संधीत केलं तर नक्कीच आपण सेंद्रिय शेती ही फायदेशीर ठरू शकते.
म्हणजे जर सर्टिफिकेशन जोडीला असेल तर थोडासा संघर्ष केला किंवा थोड्याशा अडचणींवर आपण मात करू शकलो तर ते शेतकऱ्यांकरता नक्कीच फायदेशीर ठरू शकेल.
हो, मी तर असं म्हणेन की सेंद्रिय शेतीचं प्रमाणपत्र, ज्याला स्कोप सर्टिफिकेट म्हणतात, हे तुमचं मार्केटिंगचं एक टूल आहे.
टूल आहे, त्याचा वापर नीट केला तर त्यांनाच फायदा होऊ शकेल त्याचा.
येस, नक्की. सेंद्रिय शेतीमध्ये मुख्य मुद्दा हा आहे की त्याचं योग्य व्यवस्थापन होणं गरजेचं आहे. तसेच त्यामध्ये निर्यातीच्या संधी फार आहेत आणि आत्ता जे टेक्नॉलॉजी जी येते, AI तंत्रज्ञान, ह्याचा जर तुम्ही योग्य प्रमाणात वापर केला तर सेंद्रिय शेती ही तुम्ही फायद्याची ठरू शकते. दरवर्षी हे सेंद्रिय शेतीची बाजारपेठ 15% दरवर्षी वाढते, त्यामुळे ह्यामध्ये अमाप संधी उपलब्ध आहेत.
सर, अनेक तज्ज्ञांचं असं मत आहे की सेंद्रिय शेती ही केवळ पर्यावरणपूरक नाही तर ती आर्थिकदृष्ट्याही फायदेशीर ठरू शकते. पण काही शेतकऱ्यांचा मात्र अनुभव असा आहे की त्याला उत्पादन खर्च थोडा जास्त असल्यामुळे योग्य ती बाजारपेठ मिळत नाही किंवा त्यातनं हवा तेवढा नफा मिळत नाही. तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
नक्कीच, सेंद्रिय शेती करत असताना आपल्याला <clears throat> सुरुवातीला उत्पादन खर्च वाढतो, कारण सुरुवातीला तुमच्या मातीला ही रासायनिक खतांची सवय लागलेली असते. ती सवय तोडण्यासाठी आपल्याला सेंद्रिय शेतीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या निविष्ठांचा वापर करावा लागेल. त्यामध्ये तुमचं पितांबरीचं गोमय खत असेल, गांडूळ खत असेल, प्रोम असेल, ह्या सगळ्या निविष्ठांची आपल्याला तिथे ती वापरावं लागेल.
वापरावं लागेल.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेंद्रिय शेती करत असताना सगळ्यात मूळ गाभ आहे त्याचं माती परीक्षण करणे. जसं तुम्ही डॉक्टरकडे जाता आणि डॉक्टर सांगतो तुम्ही ब्लड टेस्ट करून या, मग मी तुम्हाला सांगतो डेंग्यू आहे की मलेरिया, कारण डेंग्यूचं औषध मलेरिया चालत नाही आणि मलेरियाचं डेंग्यूला नाही. तर तसंच इथे आहे, आपण इथे सायंटिफिक वेने जर सेंद्रिय शेती करायची झाली तर नक्कीच तुम्हाला ती परवडणारी आणि आर्थिकदृष्ट्या फायदेशीर होऊ शकते. सुरुवातीला रासायनिक खतं सोडून जेव्हा तुम्ही सेंद्रिय शेतीकडे वळता तर सेंद्रिय शेतीसाठी लागणाऱ्या ज्या निविष्ठा आहेत त्यांचा खर्च असतो. काही शेतकऱ्यांचं असंही म्हणणं असतं की सेंद्रिय शेतीमध्ये काही वापरायचं नाही, तर असं नाही आहे.
अच्छा,
तर तांत्रिकदृष्ट्या तसं बघायला गेलं जेवढ्या निविष्ठा आपण रासायनिक शेतीमध्ये वापरतो त्याचप्रमाणे सेंद्रिय शेतीमध्ये असलेल्या निविष्ठा तुम्हाला त्या प्रमाणात वापरायला लागतील, तेव्हा तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसायला लागतील. आणि कालांतराने त्याचा कार्बन नायट्रोजन रेशो हा सुरुवातीला जो कमी झालेला असतो 0.3 0.2% हा आपल्याला सेंद्रिय शेतीमधील कर्ब आलेला आहे, तो वाढवण्यासाठी नक्कीच आपल्याला गोमय खत किंवा गांडूळ खत आपल्याला वापरावंच लागणार आहे.
त्यांनी मदत होत त्याची.
ते हो, साधारणतः आपल्याला ते 2 ते 3 टन पर एकर एवढं वापरावं लागेल.
सर, सेंद्रिय उत्पादनांना बाजारात योग्य किंमत मिळावी, त्यांना योग्य तो बाजार भाव मिळावा, ह्याकरता कोणती सर्टिफिकेशन्स किंवा कोणती प्रमाणपत्र आवश्यक असतात आणि ती प्रमाणपत्र जर त्यांना मिळवायची असतील तर त्याकरता त्याची प्रक्रिया काय, म्हणजे ते कोणत्या पद्धतीने ती प्रमाणपत्र मिळवू शकतात?
बरोबर. तर सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण जर करायचं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे फसायचं लायसन असणं गरजेचं आहे. जे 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 ज्या पण गोष्टी आपण खातो त्यासाठी फसायचं लायसन्स हे कंपल्सरी झालेलं आहे.
फसायचं
पूर्वी असं होतं की आम्ही organic करतोय मग त्या फसाय लायसन्सची गरज काय, पण तसं नाही आहे. बऱ्याचशा गोष्टी त्या मॅन्डेटरी भारत सरकारने केलेल्या आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं फसायचं लायसन असणं गरजेचं आहे.
कोणत्याही शेतकऱ्याकडे म्हणजे फसायचं लायसन्स असणं गरजेचं आहे.
हां, जर तुम्ही ते पॅक करून विकत असाल, फ्रेश असेल तर नाही, पण तुम्ही जर ओपनली विकत असाल त्यासाठी लागणार नाही.
पॅक करून विकत असेल तर
पण तुम्ही पॅक केलात, फॉर एक्झाम्पल तुमचा सेंद्रिय आंबा असेल तर त्याला तुम्ही तो बॉक्स वापरायचा, तर बॉक्सवर फसायचं लायसन हे पाहिजेच आहे, असं आहे.
पॅक करून गरजेचं आहे.
आणि जे तुम्ही सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरणामध्ये तुम्ही म्हणता हे कसं होतं किंवा त्याला कोणतं प्रमाणपत्र लागतं, त्यामध्ये NPOP हा जो प्रोग्राम जो भारत सरकारने 2001 साली लॉन्च केला, त्याचं नवीन अपडेशन हे 2024मध्ये आठवं एडिशन NPOP स्टँडर्डचं त्यांनी लॉन्च केलं. त्यामध्ये बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात त्यामध्ये चुका सुधारण्यात आल्या आहेत. आणि त्यामध्ये असं आहे की जर समजा तुम्ही सेंद्रिय आंबा तुम्ही जर केलात तर तुम्ही इंडिया organic चा लोगो ब्लॅक अँड व्हाईटमध्ये लावून तुम्ही डायरेक्ट ग्राहकापर्यंत तो पॅक करून देऊ शकताय. पूर्वी त्यामध्ये ही तरतूद नव्हती, तर ही फार मोठी बदल त्यामध्ये झालेला आहे. आणि जे सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण आपण करतो त्याला साधारणतः 3 वर्ष लागतात, आंबा, काजू, नारळ असेल तर, आणि भात, भाजीपाला आणि तृणधान्य असतील तर त्याला 2 वर्ष लागतात organic सर्टिफाय होण्यासाठी.
सो सर्टिफिकेशन पिकाप्रमाणे त्याच्याप्रमाणे त्याचं कालावधी बदलतो,
हो, त्याचा कन्व्हर्जन पिरियड आपण त्याला म्हणतो, रूपांतराचा कालावधी. ज्या दिवसापासून तुम्ही रासायनिक शेती सोडता आणि सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरणाला सुरुवात करता त्या महिन्यात, त्या वर्षापासून तुमचं ते ग्राहीत धरलं जातं. अशा प्रकारे 2 ते 3 वर्ष तुम्हाला प्रमाणीकरण होऊन organic स्टेटस मिळायला लागतात.
स्टेटस मिळायला लागतं. सर, तुम्ही प्रक्रिया तर सांगितलीत, पण ह्यात काही अडथळे सुद्धा येऊ शकतात, तर ते अडथळे काय प्रकारचे होते त्याच्यामध्ये त्यांना?
सेंद्रिय शेतीचं जेव्हा प्रमाणीकरण करतो तेव्हा त्याचं ॲप्लिकेशन आपल्याला सर्टिफिकेशन बॉडीकडे करावं लागतं. त्यामध्ये तुमच्या शेतावर असणारे जी कोणती पिकं घेत आहेत त्याचं तुम्हाला तिथे नमूद करावं लागेल, ही आम्ही मुख्य पिकं आणि आंतरपिकं घेतोय.
अच्छा,
त्यामध्ये येणारा अडथळा असा की सेंद्रिय शेती करत असताना ह्याचं जेव्हा इन्स्पेक्शन होतं तेव्हा ही सगळी पिकं खरोखरच शेतावर लावली आहेत की नाही लावली आहेत, तर ह्याची पूर्ण खात्रीशीर करण्यासाठी थर्ड पार्टीचा इन्स्पेक्टर, म्हणजे हे जे सर्टिफिकेशन बॉडी आहेत त्यांचा इन्स्पेक्टर तुमच्या शेतावर येतो, ह्याचं सगळं व्हेरिफिकेशन केलं जातं, तुमची फार्मर डायरी चेक केली जाते, कोणत्या निविष्ठा वापरल्या, त्या organic होत्या, सेंद्रिय होत्या की नव्हत्या, हे सगळं चेक केलं आणि त्यानंतरच तुम्हाला त्याचं प्रमाणपत्र मिळतं.
नाही लावली सर्टिफिकेशन
तर कधी कधी असं होतं बाजारमध्ये की आमच्याकडे organic आहे पण त्याचं सर्टिफिकेशन नसतं आणि ते जो प्रोडक्ट त्या सर्टिफिकेशनमध्ये नसेल तर तो organic म्हणून तुम्हाला विकता येणार नाही, असंही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेंद्रिय शेती प्रमाणीकरणाच्या ज्या संस्था आहेत त्यांच्याकडे एकाच सर्टिफिकेशन बॉडीकडे सगळ्या प्रकारचे प्रोग्राम्स नाही आहेत. तर असं होतं की कधी कधी तुम्हाला एका सर्टिफिकेशन NPOPसाठी एका सर्टिफिकेशन बॉडीवर अवलंबून राहावं लागतं. जर USसाठी जर तुम्हाला NOP घ्यायचं असेल तर दुसऱ्या सर्टिफिकेशन बॉडीवर अवलंबून राहतं.
वेगळ्या बोर्डच्या
तर हे प्रमुख अडथळे आहेत आणि त्याच्या प्रमाणीकरणाचा खर्चही जास्त आहे. आणि आता जसं आपण स्मार्ट होतोय त्यानुसार ह्या डॉक्युमेंटेशन अजूनही आपण ते लिहितच आहोत. तर हे प्रमुख अडथळे आहे की शेतकरी या शेतात शेती करणार की मी हे डॉक्युमेंटेशन लिहित बसणार, तर त्यासाठी त्यांना एक्सपर्टची गरज लागते किंवा त्यांना ही माणसांकडून हे काम करून घ्यावं लागेल किंवा आपल्याला आत्ता आलेल्या आधुनिक तंत्रज्ञानानुसार स्मार्ट होऊन ते सॉफ्ट कॉपीच्या मार्फत तुम्हाला ते प्रोडक्शनचा डेटा तयार करावा लागेल.
का जाऊन करून घ्यायला लागतं. सर, सेंद्रिय प्रमाणपत्र मिळवण्याचे नक्की काय फायदे आहेत आणि शेतकऱ्यांना त्याचा आर्थिक स्तरावर आणि व्यावसायिक स्तरावर कशा प्रकारे त्याचा फायदा होऊ शकतो?
सेंद्रिय शेतीचं प्रमाणपत्र हे तुम्ही स्वतः हे डिक्लेअर करता की तुमचं शेतीतलं प्रोड्यूस आहे हे organic सर्टिफाईड आहे आणि हे organic तुमचं जे सेंद्रिय शेतीचं प्रमाणपत्र आहे हे तुमचं एक मार्केटिंग टूल आहे मार्केटिंगच्या दृष्टिकोनातून. त्यामुळे तुम्हाला जेव्हा तुम्ही जनरल ट्रेड किंवा मल्टी ट्रेडमध्ये तुम्ही जाता तेव्हा जेव्हा तिथे त्यांचं रजिस्ट्रेशन होतं ॲज अ वेंडर, सेंद्रिय शेतकरी म्हणून, तेव्हा तिथे हा मॅन्डेटरी प्रोग्राम आहे की तुमचं वेंडरचं सर्टिफिकेट पाहिजे.
सर्टिफिकेशन पाहिजे.
तर त्यामुळे तुम्हाला तिथे प्राईस बेटर मिळू शकते जर तुमचं प्रमाणपत्र तुम्ही त्यांना दाखवण्यात आलं तर. हा एक फायदा आहे. दुसरा फायदा असेल की नुसतं तुम्ही रॉ टू रॉ फळ किंवा कुठले धान्य न विकता त्याच्यावर काहीतरी प्रक्रिया करणं गरजेचं आहे, व्हॅल्यू ॲडिशन करण्याचं गरजेचं आहे. त्यामुळे तुमची त्यामध्ये अधिक तुम्हाला त्यामध्ये नफा मिळू शकतो आणि त्याची प्राईस वाढू शकते.
वाढू शकतो. सर, सध्या सेंद्रिय शेतीचा विस्तार खूप झपाट्याने होतोय आणि खूप ग्राहक सेंद्रिय उत्पादनांकडे वळत आहेत. सो भविष्यात अशी अशी कोणती प्रोडक्ट्स आहेत किंवा अशा कोणत्या सेंद्रिय गोष्टी आहेत ज्याच्याकडे लोकांचा कल जास्त असेल, आणि त्याचबरोबर भारतातील सेंद्रिय शेतीच्या भविष्याबद्दल कोणती पावले किंवा कोणत्या गोष्टी केल्या जाऊ शकतात जेणेकरून आपण सेंद्रिय शेतीच्या दिशेने अजून एक पाऊल पुढे जाऊ शकतो?
नक्कीच. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या कॅटेगरीनुसार मी तुम्हाला याची उत्तर देतो. सेंद्रिय तृणधान्य म्हणजे ज्वारी, बाजरी याला फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. नाचणी यालाही फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. सेंद्रिय फळामध्ये बघायला गेलं तर आंबा, नारळ, फणस, डाळिंब, लिंबू, आवळा याला फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तसेच जर सुपरफूड्समध्ये सांगायला गेलं तर मोरिंगा फूड, मोरिंगा पानाची पावडर किंवा शेवग्याच्या पानाची पावडर,
शेवग्याच्या आपल्या शेवग्याच्या पंच पावडर
जिरं, आलं, धणे आणि हळदीलाही त्याप्रमाणे फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. जर हळदीची कुरकुमिन कंटेंट जर तुम्हाला 3%पेक्षा जास्त असेल तर ते आज मेडिसिनल फार्मसी इंडस्ट्रीमध्ये पण फार मोठ्या प्रमाणात त्याची मागणी आहे.
मागणी असेल,
तसेच तुम्हाला औषधी वनस्पतीमध्ये सांगायचं झालं तर गिलोय, तसेच अश्वगंधा, तसेच तुम्हाला सांगायचं झालं तर अजून तुळस याला फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तर तुम्ही याची प्रॉपर कॉन्ट्रॅक्ट farming केली तर नक्कीच सेंद्रिय शेतीमध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. आणि सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला की आज जो ग्राहक आहे तो सेंद्रिय ताजा भाजीपाला आणि फळ याला फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तर जर ताजा भाजीपाला जर तुम्ही डायरेक्ट होम डिलिव्हरीमध्ये जर देऊ शकला तर त्यामध्ये खूप मोठ्या संधी
ग्राहकांपर्यंत डायरेक्ट तुम्ही पोचलात तर त्याचा फायदा असेल.
निर्माण होऊ शकतात. सेंद्रिय शेतीचं भविष्य सांगायचं झालं तर आपल्याला शेतकऱ्याचे गट स्थापन करावे लागतील आणि एकत्र येऊन सेंद्रिय शेती करावी लागेल. सेंद्रिय शेतीचे गट किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन केल्यानंतर मूल्यवर्धित प्रोडक्ट करण्याची गरज आहे सगळ्यात महत्त्वाचं.
अच्छा,
आणि त्याची एक साखळी निर्माण करावी लागेल. म्हणजे एक गट तुमचे पूर्ण प्रोडक्शन करेल, दुसरा गट तुमचं प्रोसेसिंग करेल आणि तिसरा गट हा एक्सपोर्टसाठी एक्सपोर्टसाठी डिमांड क्रिएट करेल. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण एक चेन किंवा ही साखळी तयार करावी लागेल सेंद्रिय शेतीसाठी आणि ही सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण या तिन्ही साखळीमध्ये होणं गरजेचं आहे, तरच हा शेवटचा एंड प्रोडक्ट हा organic सर्टिफाईड म्हणून विकला जाईल.
शेतकरी, ग्राहक आणि संपूर्ण अन्न साखळी ह्या सगळ्यांमध्ये सेंद्रिय शेतीचं महत्त्व किती आहे हे आपण आज पूर्ण चर्चेतून तुम्ही आम्हाला विस्ताराने सगळं सांगितलं. सो आता ह्याच्या पुढे तुम्ही शेतकरी, ग्राहक ह्यांना सेंद्रिय शेतीकडे जास्तीत जास्त वळावं, त्यांनी करावी, ह्याच्याकडे तुम्ही काय सल्ला देऊ शकाल?
भविष्यात जर सेंद्रिय शेती करायची असेल तर तुम्ही आजपासून सुरुवात केली पाहिजे. केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे.
आधी केलेची पाहिजे.
तर तुम्ही आज एक पहिलं पाऊल, तुम्ही आज पहिलं पाऊल पुढे टाका, त्यानंतर पुढच्या गोष्टी आपोआप घडत जातील. तर सेंद्रिय शेती करताना आपल्याला शेतकऱ्यांना किंवा ग्राहकाला, आज जो ग्राहक आज जो भाजी मंडईतून भाजी घेतोय किंवा कोणते फळ घेतोय, जसा प्रत्येकाचा एक प्रत्येकाच्या घरामध्ये आपापला वकील असतो, डॉक्टर असतो, तसा तुमचा आज शेतकरी तुमचा आहे का? त्यासाठी आपल्याला सेंद्रिय शेतकरी निवडावं लागेल आणि त्या सेंद्रिय शेतकऱ्याकडून आपल्याला भाजीपाला, फळं पिकं आणि बाकीचे लागणाऱ्या जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत व पदार्थ आहेत त्या आपल्याला त्यांच्याकडून विकत घ्याव्या लागतील. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण एक मानवी साखळी तयार करावी लागेल. म्हणजे शेतकऱ्यांच्या विकासासाठी किंवा शेतीला पुढे चालना देण्यासाठी सेंद्रिय शेतीचा फार मोठा वाटा आहे आणि सेंद्रिय शेती हा त्याचा मुख्य कणा हा सेंद्रिय कर्ब आहे. म्हणजे जर माती वाचवायची असेल तर आपल्याला सेंद्रिय शेती केल्याशिवाय पर्याय नाही आहे.
सो म्हणजे थोडक्यात सेंद्रिय शेती ही फक्त शेतकऱ्यांकरता मर्यादित नसून ती सर्वार्थाने अंगीकारली गेली तर सगळ्या समाजात त्याचा फायदा 100% होऊ शकतो.
नक्कीच.
सचिन पालकर सर आज आपल्या इथे आले आणि आपल्याबरोबर त्यांनी सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण याच्याबद्दल सखोल चर्चा केली. वेळात वेळ काढून तिकडे झाले. सो पालकर सर, तुमचं मनपूर्वक धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी खात्रीलायक तुम्हाला जर माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. पितांबरी ॲग्रीकेअर, देव शेतीला गती आणि करू Shetitun Pragati. धन्यवाद.